नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
महसूल विभागाची अनेक कामं रेंगाळली असल्यानं आमदार वैभव नाईक यांनी आज कुडाळ तहसील कार्यालयात आढावा बैठक घेऊन तहसीलदार यांना खडे बोल सुनावले. शाळांमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू होणार असून विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळाले पाहिजेत. नागरिकांना जमीन संदर्भातले दस्तऐवज आणि विविध नोंदी करताना त्रास होणार नाही याची दक्षता घ्या, अन्यथा दर आठवड्याला आढावा घ्यावा लागेल, असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला. महसूल विभागाअंतर्गत नागरिकांना आपली कामं करताना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आणि महसूलच्या कामांचा आढावा घेण्यासाठी आज आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तहसील कार्यालयाला भेट दिली. प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्यासमवेत त्यांनी बैठक घेतली. यावेळी रेशन कार्ड, शैक्षणिक दाखले, शासकीय दाखले, वारस तपास नोंदी आणि इतर नोंदी यांचा आढावा आमदार वैभव नाईक यांनी घेतला. यावेळी काही नागरिकांच्या समस्या तात्काळ मार्गी लावण्यात आल्या. मात्र महसूल विभागाची अनेक कामं रेंगाळली असल्यानं आमदार वैभव नाईक यांनी तहसीलदार यांना खडे बोल सुनावले. शाळांमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होणार असून विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळाले पाहिजेत. नागरिकांना जमीन संदर्भातील दस्तऐवज आणि विविध नोंदी करताना त्रास होणार नाही याची दक्षता घ्या, अन्यथा दर आठवड्याला आढावा बैठक घ्यावी लागेल, असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक संतोष शिरसाट, अतुल बंगे, नगरसेवक उदय मांजरेकर, सचिन काळप, शेखर गावडे, गंगाराम सडवेलकर, अमित राणे, नितीन राऊळ, अनंत पाटकर, बाबी गुरव, गोठ्या चव्हाण आदी शिवसैनिक उपस्थित होते.
कोण आहे हा? कोण आहे इथला? अहो, पण इथला मॅनेजर सकाळी तुम्ही एक संध्याकाळी गर्दी असते की नसता?
काय काय असतं?
हे काय रिकामी आहे, संध्याकाळी सुद्धा गर्दी असते. तुम्ही सकाळी आला, संध्याकाळी आलात कधी? मग खोटं काय सांगताय? दिवसभर गर्दी असते की नाही ते सांगा. इथे येताय की नाही तुम्ही? इथं बघितलं पाहिजे होतं, लाईन आहे की नाही बघितली पाहिजे होती.
लोक लांब लांब येतात, त्यांची कामं
आणि साहेब,
लांब लांब कधी पासून येतात लांब?
झाली पाहिजे ना.
एक मिनिट.
50.
अहो, बाहेर असतात त्यांना ह्याला तुम्ही टोकन नंबर दिले पाहिजे, काहीतरी नंबर. आता हा कोण आहे? सेतू सुविधाला कोण आहे?
हो हो साहेब, आणखी ही फक्त हे 2 महिने हा, ह्याच्या अगोदर कधी आम्ही इतकी वर्ष बघितलेली नाही गर्दी.
हे कॉन्ट्रॅक्ट दिलेला
हे दोन महिने म्हणजे हे साहेब इल्यापासून.
यांना सेतू सुविधा हे कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? तो असला पाहिजे की त्यांनी कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण माणसं कोण आहे? आता प्रशिक्षण कोण आहे विचारा ना. त्यांची कोण हो, तो नाही हो, त्यांनी क्लार्क दिले फक्त, बघा तरी.
संध्याकाळी 8-8 वाजेपर्यंत लोक थांबून ठेवतात.
कुठे आहे? हा दाखला बघा. इकडे वसा, इकडे गवस. ह्या वाच जरा, तुझ्या डोळ्यात वाच जरा, चष्मा लाव आणि वाच तरी दाखलो आता.
20-20, 25-25 दिवसांनी.
कधीचा दाखला?
तुमच्या सांगायची पत नाही ना.
हा,
8-4 तारीख.
8/4ला त्यांना मिळायला पाहिजे. मग तो बोर्ड काढून टाका तुम्ही तिथला बोर्ड काढायला व्यवस्थित. गर्दी दुकान आहे दिसणार नाही तुझ्या डोळ्यात. या आता काय हा तू काहीतरी आपलं लोकांना ते एका जागेवर तुम्ही त्या काय नसल्यामुळे. आणि तहसीलदार नवीन येत आहेत, बरोबर ना? आम्ही येत असतो काय या हे कधी बघा ना, तुमच्या डोळ्याने बघा ना तुम्ही. तुम्हाला राजकीय लोक नाही म्हणून आमचे लोक येतात म्हणून आम्ही येतो. आम्हाला काही कमी येत काय कॉलेजची तक्रारी करायला येतो. इकडे तारीख आहे बघा ना त्याच्यात. कधीचं प्रकरण आहे? वाचता येते ना मला सांगा ना, फेब्रुवारीचं कधीच आहे, कधीच आहे प्रकरण आहे? 11/2ला त्यांनी सबमिट केलं, मिळालं किती पाहिजे? त्यात बोर्ड किती? हा हे कसला दाखला आहे? जात प्रमाणपत्र आहे. त्या जात प्रमाणपत्र कधी मिळालं पाहिजे बघा त्याच्यात? 45 दिवसात मिळालं पाहिजे. झालं ना फेब्रुवारी. नाही पण हे आता अनायसे आमच्या आले, ते काय भेटायला आले होते, अनायसे ते होते म्हणून आम्हाला कळलं. नाही बाहेर इथे खुर्ची टाकूनच बसलं पाहिजे आम्हाला. तुम्हाला गर्दी नाही ना, कळा गोट्या. संध्याकाळी 4 वाजता दररोज ये आणि फोटो काढ आणि काय गवसाचा नंबर घेऊन काय मग तुम्ही गर्दी पाहिजे. तुम्ही ऑफिसमध्ये खुर्चीवर हलतच नाही ना.
असं आम्ही सांगत होतो सर.
हो तुम्ही हलतच नाही खुर्चीवर, तर कसं करणार?
सर असं सांगत होते की सकाळी खूप असतात.
हो संध्याकाळी आता हे आता लोक कधी आहेत विचारा ना त्यांना कधी पण.
नाही नाही, संध्याकाळी असतं, संध्याकाळी.
कुडाळ तालुका केदा मोठा तालुका आहे, खायसून लोक येतात, विचार करा.
साहेब, जुवापुरातून माणूस येणार, त्याला जर चारदा फेऱ्या माराव्या लागल्या ना तर त्याचा किती खर्च
सकाळी येणार माणूस आणि संध्याकाळी पण
आम्ही उगाच येत नाही, लोक तक्रार करतात म्हणून आम्ही आलो.
होतो बघा. त्याला चारदा फेऱ्या मारायला लागल्या तर त्याला किती खर्च होतो बघा, हे फक्त लक्षात ठेवा.
तुमच्या साहेबांना सांगा राजकीय लोक पण आले नाही पाहिजे म्हणून म्हटलं. आमच्याकडे उगाच लोक येत नाही, लोक येतात हजार लोकांच्या पाठीशी म्हणून येतात.
हे सुविधा केंद्र आहे, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत.
हे सुविधाच नाही त्याच्यावर.
साहेब, चार मुली आहेत.
हे आणि हे कागद कोणते आहेत सगळे काय भानगड आहे? ते तिथे एक तर एक हा म्हणजे व्यवस्थित लावा ना, मग तिथे बसायला येतील. आता इथे कुठे रेकॉर्ड हे झालं तर काय करणार सांगा त्याला? संध्याकाळी लोक येतात लवकर जातात की नाही रे?
होय, आणि दुपारी जेवणाला थांबल्यानंतर संध्याकाळी जर नाही काम झालं तर दुसऱ्या दिवशी परत यावं लागतं.
झालंय की नाही विचारायचं.
नाही हे काय लोकांनी बोलवून इथलीच लोक आहेत. तुला आमची गर्दी नाही बघ. असं तुला सांगते.
Bureau news, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.